Hello guys, welcome back to our new vlog. काल आम्ही फिरायला गेलो होतो, त्यामुळे आज इतका कंटाळा आला आहे की व्हिडिओची सुरुवात किंवा व्लॉगची सुरुवात आम्ही खूप लेट केली आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही, आत्ता सध्या तरी वाजलेत 3 वाजलेत. सईची एक झोप झाली. सई 11 वाजता झोपली होती, 2 वाजता उठली, जेवण झालं, आमचं पण जेवण झालंय. पण आज स्पेशल काय असेल तर सईला भेटायला कोणतरी येणार आहे. सरप्राईज आहे तिच्यासाठी. म्हणजे मी तिला सांगितलं, पण तिच्या काय लक्षात राहणार आहे, एवढी एवढीशी तर आहे ती, काहीच लक्षात राहणार आहे पण तिची रिॲक्शन मी दाखवते आणि कोण येणार आहे हे तुम्हाला समजेलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुठे जायचंय तुला? शंभूकडे जायचंय. शंभूच आलाय आपल्याकडे घरी. गावावरून सईची मामी आणि आजी येणार आहेत आणि मामा मामीचा छोटासा मुलगा समर्थ सुद्धा येणार आहे. सई, आपण कुठे चाललोय आता? समोर इकडे बघून बोल ना. शंभूला आणायला चाललोय.
बाबा स्वतः बाय.
हॅलो गाईज म्हण ना.
काय हाय बाय.
आपण कोणाला घ्यायला आलोय? हम्म? शमूला? मग शमू दिसला का तुला? नाही दिसत आहे. तू शोधते का? शोधते सगळीकडे, नाही दिसत आहे तुला? कुठं गेला? लांब आहे.
बाबा तिथं.
हम्म. कोण आले मागे बघ, कोण आले. कोण आहे सई?
डिक्की उघडू का? बॅग बसेल का तिथे?
बसेल की, डिक्की मोकळीच आहे. झोपलाय समू. कोण आलंय सयू?
सई, कोण आले? काय सयू?
काय म्हटली तू? कोण आलंय दुसरं? इकडे पाठीमागं कोण आहे? इकडे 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 कोण आहे?
सयू, कोण आलंय?
झोपलाय ना?
नाही, उतरी.
उठला.
उतरी.
कोण आले?
सई, कोणाला सांग ग.
सयू. ए सई, कोण आलंय?
सई.
कोण आलंय? हे बाळ कोण आहे?
तू.
कोण आहे? सईची मामी आणि सईची आजी आली आहे सईला भेटायला, त्यामुळे सई खूप खुश झाली. आणि अरे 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 अरे, पहिला तर खाऊच उघडून बघायचा आहे. आणि कोण आलंय? केक आणलाय? कोणी आणला केक? कोणी आणला केक?
तर सईची आजी आणि मामी आलेले आहेत आणि हा छोटा हिरो पण आलाय. काय चालू आहे खायचं?
काय करतो रे?
दोघे जणांनी इथं केक वरती ताव मारतायत.
आणि क्रीमच खाताय दोघे पण. हाय कर, हाय.
काय कर रे?
सयू, काय खाते तू?
ते सांग.
काय खाते?
अरे अरे, लहान मुलांना खाऊ आणलाय आणि बघा खायला कोण बसले.
माझ्यासाठी आणलेला आहे खाऊ. लहान मुलांना खाऊ. हे बघा, खाल्ला पण लहान मुलांना.
लहान मुलांचा खाऊ खायला आधी कोण बसले बघा.
नाही खात, नाही खात.
बस बस, खा. खा. हे मामा काय म्हणतात तर?
काय? समर्थ, ए समर्थ, कुठे चाललाय? तिथं पुढे गेली कधीच.
मुली देते.
सयू, सयू थांब, गाडी येते, थांब. काय होतंय बाबू? तू कोणाचा आहे रे? कोणाचा? आणि मम्माचा नाही व्हय?
ए, मम्माचं नाही तू. ए, कोणाचं आहे सांग तू. कोणाचं आहे?
तू कुणाचा आहे? तुला देऊ नको बाबू, फुटतं ते दम होतं.
एवढं होतं फुटतं. अरे, पडलं तर.
खाली पडलं की फुटन ती बाळा.
आत तू देते तो तुला आत देते.
सगळं पाहिजे असतं यांनाच, आहे का नाही? कालपासून दोघांची भांडणं होत आहेत एकाच गोष्टीवरून. जे त्यांनी घेतलंय ते हिला पाहिजे, जे हिनी घेतलंय ते त्याला पाहिजे.